माधवं नारायण नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वंशी विभूषित करा नवनीर दाद्भात धरुणबिंब फलादिरोष्टात् पूर्णेन्दु सुंदर मुखा अरविंद नेत्रात् कृष्णात् परं किमि तत्त्वमहं न जाने. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र
तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया आठविता महापुण्य
का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. श्री
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है.
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है.
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है.
मन भजले हरि का प्यारा नाम है. मन भजले प्रभु का प्यारा नाम है.
मन भजले हरि का प्यारा नाम है.
मन भजले हरि का प्यारा नाम है।
मन भजले प्रभु का प्यारा नाम है, मन भजले हरि का प्यारा नाम है।
मन भजले प्रभु का प्यारा नाम।
मन भजले हरि का प्यारा नाम है, मन भजले प्रभु का प्यारा नाम है।
मन भजले हरि का प्यारा नाम है, मन भजले प्रभु का प्यारा नाम है।
मन भजले हरि का प्यारा नाम है, मन भजले प्रभु का प्यारा नाम है।
मन भजले हरि का प्यारा नाम है, मन भजले प्रभु का प्यारा नाम है।
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है।
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है।
मन भजले हरि का प्यारा नाम है, मन भजले प्रभु का प्यारा नाम है।
मन भजले हरि का प्यारा नाम है, मन भजले प्रभु का प्यारा नाम है।
हे मन भजले हरि का प्यारा नाम है, मन भजले प्रभु का प्यारा नाम है।
मन भजले हरि का प्यारा नाम है, मन भजले प्रभु का प्यारा नाम है।
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है।
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है।
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
कथा करू मती अनुसार, कथा करू मती अनुसार, आइए महाराज पधार, आइए महाराज विराजिए, आइए महाराज पधारिए,
आइए महाराज पधारिए, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
प्रेम सहित गति धरो,
प्रेम सहित गति धरो,
प्रेम सहित गति धरो,
प्रेम सहित गति धरो।
आइए अंजनी कुमार, आइए पवन कुमार, आइए महाराज पधारिए, आइए महाराज विराजिए, आइए महाराज पधारिए,
आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए, आइए महाराज विराजिए।
विराजिए
विराजिए।
गणेशाय नमः. स्वस्ति श्री गणेशाय नमः. स्वस्ति श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रान्वृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर् देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. जय जय सद्गुरु विघ्नहर्ता, जय जय सद्गुरु बुद्धिदाता, जय जय सत् सद्गुरु सत्यज्ञानानंता, जय जय मुकुटमणि. ओम मंगलम ओंकार मंगलम गुरुमंगलम गुरुपाद मंगलम. ओम मंगलम ओंकार गुरुमंगलम गुरुपाद मंगलम.
मंगलम ओंकार मंगल गुरु मंगल गुरुपाद मंगल. ओम मंगल ओंकार मंगल गुरु मंगल गुरुपाद मंगल.
मंगलम गुरुमंगलम गुरुपाद मंगलम.
ओंकार मंगल गुरु मंगल गुरुपाद मंगल.
ओम मंगलम ओंकार मंगलम गुरुमंगलम गुरुपाद मंगलम.
ओम मंगल ओंकार मंगलम हरो मंगलम गुरुपाद मंगलम.
ओम मंगलम ओंकार मंगलम गुरु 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 मंगलम गुरुपाद मंगलम.
हरि बोल.
ओम मंगलम ओंकार मंगलम गुरुपाद मंगलम.
गुरुबार मताना गुरुबार मताना.
जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्तचोर प्रभु, जय जय माखन चोर. भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर्नाम वपु एक, इनके पद वंदन किए नासते विघ्न अनेक. आनंद कंद श्री कृष्णचंद्र भगवान की जय. जय जय श्री राधे श्याम, जय जय श्री वृंदावन धाम. भक्तवत्सल भगवान की. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. जय जय श्री राधेश. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुण्यपावन पवित्र अशा या सारडगाव नणंद या पंचक्रोशीमध्ये चालू असलेला भव्य दिव्य स्वरूपाचा हा ज्ञानयज्ञ सोहळा, या यज्ञातील आजचा हा पाचवा दिवस कथेचा या ठिकाणी संपन्न होतोय. बघा, काल आपण या ठिकाणी भक्त प्रल्हादजींचं चरित्र श्रवण केले, सप्तमस्कंद पूर्ण झाला होता. आज या ठिकाणी आपण अष्टमस्कंदाला पदार्पण करतोय. पहा, या स्कंदाला मन्वंतर लीला म्हणतात. जे ग्रंथाचे दहा लक्षणं सांगितली आहेत ना, अत्र सर्ग विसर्गस्य स्थान पोषण मुतया मन्वंतरेशानुकथा निरोधो मुक्ती आश्रयः. हे मन्वंतर या अष्टमस्कंदामध्ये मन्वंतर वर्णन करून सांगितले आहेत. बरं, याची गणना कशी केली? कालानुसार केलेली आहे. मन्वंतर किती कसं असतं मन्वंतर? मन्वंतराची गणना ही कालानुसार केलेली आहे. कशी केलेली आहे पहा, एक निमिष तसं तीन निमिषाचा एक सेकंद आणि साठ सेकंदचा एक मिनिट होतो. दक्षिणायन, दुसरा आहे उत्तरायण. पहा, एक वर्षापर्यंत आपण आलोय आणि चार लाख बत्तीस हजार वर्षाचं कलियुगाचं आयुष्य आहे. किती? चार लाख बत्तीस हजार वर्ष. त्या ठिकाणी द्वापारयुगाची कालगणना सांगितली आहे. आठ लाख चौसष्ट हजार वर्ष या द्वापारयुगाची कालगणना आहे. त्रेतायुगाची कालगणना सांगितली बारा लाख शहाण्णव हजार वर्ष. सत्ययुगाची कालगणना सांगितली आहे सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. आणि हे चारही युग मिळून एक महायुग होतं. काय होतं? एक महायुग होतं. आणि चारही युगाची जर एकूण संख्या जर बघितली त्रेचाळीस लाख वीस हजार वर्ष अशी कालगणना त्या ठिकाणी वर्णन करून सांगितली आहे. आणि ज्या वेळेस या चौखड्या एकाहत्तर वेळेस होऊन जातात त्यावेळेस एक मन्वंतर होतं. प्रश्न केलाय, असे किती मन्वंतर झाले आणि कोणती मन्वंतर झाली याचं वर्णन करून सांगा. त्याचं वर्णन करून सांगतायत. पहा, एक हजार चौकड्या झाल्या म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. किती? एक हजार चौकड्या ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये चौदा इंद्र बदलतात. प्रत्येक मन्वंतरामध्ये वेगवेगळे इंद्र आहेत. पहिलं मन्वंतर आहे स्वयंभू मन्वंतर. या मन्वंतरामध्ये मनु इंद्र झाला होता. सप्तऋषी मंडळ मनुष्यरूपेने शंभर वर्षापर्यंत तप केलं होतं. मूर्तीपासून नरनारायण रूपाने भगवान परमात्म्याने या मन्वंतरात अवतार धारण केलाय. पुढे त्या ठिकाणी सारोशिक मन्वंतर सांगितलंय. रोचन नावाचे त्या ठिकाणी मनु झाले होते. ऊर्जस्तंभ इत्यादी वेदवेत्ते सप्तऋषी होते.
वेदशिरा व तुशिरा यांच्यापासून भगवान परमात्म्याने विभूरूपाने अवतार धारण केला. पुढे त्या ठिकाणी उत्तम नावाचं मन्वंतर सांगितलंय. उत्तम नावाच्या मन्वंतरामध्ये उत्तम मनु झालेत, सत्यजित इंद्र झालेत, त्या ठिकाणी वसिष्ठ सप्तऋषी झालेत. पुढे त्या ठिकाणी धर्म व श्रोणता यांच्यापासून सत्यसेन रूपाने भगवान परमात्म्याने अवतार धारण केला. पुढे त्या ठिकाणी तामस मन्वंतर सांगितलंय. त्रिशिखर या मन्वंतरात इंद्र झालाय. ज्योतिर्धाम सप्तऋषी झाले आहेत. या ठिकाणी हरिरूपाने भगवान परमात्म्याने अवतार धारण केला आणि गजेंद्राचा उद्धार केला. ज्यावेळेस गजेंद्राचं नाव ऐकलं, अहो हा तोच गजेंद्र का ज्याच्यासाठी भगवान परमात्मा प्रत्यक्ष धावून आले होते, त्याचा पाय मगराने पकडला होता, त्याचं पूर्ण आख्यान मला वर्णन करून सांगा. सांगायला सुरुवात करतायत. आसीद गिरिवरो राजन त्रिकूट इति विश्रुता शिरोदेनाव्रतम श्रीनाम योजनायुतमुच्यतः. त्रिकूट नावाचा पर्वत होता. आपल्या परिवारासह त्या पर्वतावरती हा गजेंद्र राहतोय. त्याला एक हजार पत्नी आहेत आणि प्रत्येकीला दोन दोन पुत्र आहेत. एवढं मोठं कुटुंब आहे त्याचं. त्या पर्वतावर राहतोय. पर्वतावर राहत.